आपल्या तालुक्याचे कैलासवासी शंकरराव भाऊ असतील, गणपतराव बापू असतील, घोलप साहेब असतील, यांनी जी शिक्षक असतील, सर लोक हायस्कूलचे असतील, ही जी सर्व्हिसला लावली मामा, त्यांच्या मणक्याच्या गाद्या गाद्या सरकल्या. पण ती काय झालं, तुम्ही थोड्या उशिरा राजकारणात आला आणि तुम्ही ती रोडची कामं केली आणि त्यांची रिटायर व्हायची वेळ ती रिटायर झाली. त्यामुळं नवीन जी सर्व्हिसला आहे त्यांना तुमचा फायदा झाला. त्यांच्या मणक्याच्या गाद्या अजिबात सरकणार नाही त्या तालुक्यात. असं सगळं तुम्ही रोड करून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं प्रथम मी मामाचं आभार मानतो. मला सांगावं असा मामाचा मोठेपणा वाटतो की कुठल्याही तालुक्यातला रोड व्हायचा कुठला मामाने शिल्लक ठेवला नाही. अभिमानाने सांगावं वाटतं, इंदापूर तालुक्याचा विकास ही पूर्णपणे मामा तुमच्या आठ दहा वर्षातच झालेला आहे. अनेक आले आणि अनेक गेले, त्यांनी अनेक या लोकांनी आमदार पाहिले असतील, मंत्री पाहिले असतील, पण तुमच्या अडीच वर्षाचा काळ या उभ्या इंदापूर तालुक्याने बघितलेला आहे. तर तुम्ही तुमच्या अडीच वर्षाच्या काळात, मंत्रिपदाच्या काळात चार हजार ते पाच हजार कोटी आणण्याचं काम केलं. पण वीस वर्षात हे काय यांनी वीस लाख सुद्धा आणणार नाही असं कवितकेने सांगितलं होतं आता, म्हणून त्यांनी काय झोपा काढल्या होत्या का वीस वर्षात? मामापेक्षा मोठी पद होती त्यांच्याकडे, सगळा उभा महाराष्ट्र मुख्यमंत्री होत, त्यांनी एवढंच काम केलं. कुठला का मुख्यमंत्री येणार, तोंड काढवर त्यांचं मुंडकं काढायचं, फोटो काढून आपल्या तालुक्याला दाखवायचं, ही त्यांचं काम होतं. परवा त्यांनी मामा आरोप केले कमिशन खातात म्हणून. मला तुम्हाला खरंच सांगायचं आज कमिशनच्या विषयी, मामा त्यांनी सगळं कमिशन कमिशन खाण्या वाचून दोन कारखानं इंदापूर आणि निरा भिमा खरंच बसवलेलं आहे. त्यांनी कशा पद्धतीने कमिशन खाल्लं, साखर विक्रीचं टेंडर काढलं तरी त्यात त्यांचं कमिशन, मोलासेचं टेंडर असेल त्यात बी त्यांचं कमिशन, परचेरीचं ही जरी असेल खरेदी असेल तरी त्यात त्यांचं कमिशन. ह्यांनी कमिशन खायचं आणि काम करण्यावर आरोप करायचं. मामा ह्यांनी आता अपेक्षा सुद्धा आमदार व्हायची करू ना, एवढी त्यांनी मामाने एवढं मोठं कामाचं जाळं तालुक्यात पसरण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते दत्ता मामा भरणेने केलेलं आहे. हे तुम्हाला आवर्जून मी आज सांगतोय. आणि त्यांनी कितीही काय वल्गना करायचं केलं काम, निराभिमा कारखान्यावर इंदापूर सहकारी आता सध्या एकच काम चालू आहे मामा, तुम्ही काम करायची आणि बॅनर त्यांनी लावायचं, आम्ही असं केलं म्हणून. त्यांच्या काय पदरचे पैसे देत नाही. तुम्ही आणि आम्ही बसलेल्या सभासदांच्या पैशावर ती आज बॅनरचं काम लावत आहे. त्यांनी एक वॉर रूम केलेली आहे आणि तिथनं त्यांनी पगारी कारखान्यातली माणसं सोडले ते नुसत्या व्हॉट्सअपवर. मामाने मुंबईत काम मंजूर करायचं, मामा घरी पोचायच्या ह्यांनी मोबाईलवर व्हॉट्सअप छापायचा, आमच्या कामाला यश आलं. आणि ह्यांना माहित नसणाऱ्या कामाला यश कसे येईल? वीस वर्षात तुमच्या कुठल्या कामाला यश आलं नाही आणि आज तुम्ही काय काम नसताना मामाने काम मुंबईत घरी पोचायच्या तर यांची व्हॉट्सअपवर क्लिप आणि व्हॉट्सअप क्लिपवर कुठला तरी एखादा आपला छोटा मोठा कार्यकर्ता मंत्रालयात एक दोन पाच हजार देऊन तिथं कामाला ठेवायचा आणि त्याच्याकडे काय मामाने काम केलं तेवढी माहिती घ्यायची आणि ती ती फोनवर त्यांना कळवायची. त्यांना मामा घरी यायच्या, त्यांनी फक्त व्हॉट्सअपवर ठेवायची. त्यांचा आणि इंदापूर शहराचा काय संबंध हो? मी इंदापूरचं सिंगापूर करू म्हणून सांगितलं होतं त्यांनी. इंदापूरचं सिंगापूर राहू द्याला का म्हणलं, आमचं हाय ती तरी इंदापूर राहू द्या, पण त्यांनी केलं नाही. तुम्ही बघा आज इंदापूरमध्ये तुम्हाला आल्यावर बसू तरी वाटत होतं का? खरी परिस्थिती त्यांच्या काळातली तुम्ही तुम्ही सगळ्यांना माहिती आहे. आज तुम्ही इथला सगळा प्रत्येक कार्यकर्ता इंदापूरला जाणार आहे. इंदापूर मधली सगळे तुम्ही आता बघा कुठली तर तुम्हाला जेलच आहे का, तर तुम्ही त्याला जेलमध्ये जाताल ह्याच ठेवून तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. तुम्हाला खरं तर सांगायचं म्हटलं तर त्यांनी त्या भेटीपोटीच आधी केलेला भ्रष्टाचारापोटीच भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि आता तर आमची युती अजितदादांनी भाजप सोबत युती केलेली आहे, तर तिथं तुम्हाला तिथं जागा नाही, चालू आमदारलाच उमेदवारी मिळणार आहे. म्हणून तुम्हाला वेळ आली तर मामाचाच प्रचार करावा लागणार आहे, हे बी तुम्ही ध्यानात ठेवा. नाहीतर कुठला तर एक लुंग्या सुंग्या तुम्ही पुढे करून उभा करताल, अंधारातलं धोका देण्याचं काम करताल. पण आता इथं बसलेली जनता धोका अजिबात मामाला होऊन देणार नाही. जसं शिवाजी महाराजांच्या मागे मावळा उभा होता तसा इंदापूर तालुक्यातला पूर्णपणे कार्यकर्ता मामाच्या पाठीशी उभा खंबीरपणे राहील आणि येणाऱ्या दोन हजार चोवीस ला मामाला पन्नास हजारच्या मताने निवडून आणतील एवढाच मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.